खूप लोकांनी ही बटाट्याची भाजी बनवली असेल, पण आज मी तीच भाजी जरा वेगळ्या पद्धतीने बनवते. आज आपण पाहणार आहोत मस्त आणि एकदम चमचमीत अशी बटाट्याची भाजी. बाहेरची भाजी विसरून जाल आणि एकदम सोप्या पद्धतीने. पहिल्यांदा मी बटाटे उकडून घेतलेत. आता जे आपण नॉर्मल भाजीला बटाटे आणतो त्यातलेच मी छोट्या साईजचे बटाटे घेतले होते, पण तरी पण हे जरा थोडेसे मोठेच होते म्हणून मी काही बटाट्यांना असे अर्धे केले आणि मग नंतर त्याला तेलामध्ये तळलं. जर एकदम छोट्या साईजचे तुम्हाला बटाटे मिळले तर तुम्ही डायरेक्ट तळले तरीही चालेल, उकडायची वगैरे गरज नाही. मग उकडून मग मी ह्याला तळल्यानंतर साईडला काढून टाक काढून ठेवले. आता त्याच तेलामध्ये, म्हणजे खूप सारं तेल नाही, त्यातलं कमी केलंय, त्या तेलामध्ये परत मी इथं खडे मसाले घातलेत. हे ऑप्शनल आहे, टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरीही चालेल. ते मसाले टाकल्यानंतर मग इथं कांदा आणि टोमॅटो एकत्रच मी ह्याच्यामध्ये मिक्सरवरती पेस्ट केली होती आणि थोडंसं मी आलं आणि लसूण पण याच्यामध्ये घातला होता. तर हे सगळं टाईम वाचावं म्हणून एकत्र केलं होतं, वेगवेगळं केलं तरीही चालेल. आणि अशा प्रकारे छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. झाकण याच्यासाठी ठेवलं होतं कारण टोमॅटो वगैरे असल्यामुळे ते तडतड तडतड बाहेर असे उडत होते म्हणून मी झाकण ठेवलं होतं. आता तेल सुटेपर्यंत ह्याला छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये नंतर घालायचा आहे मसाला, मीठ, हळद, लाल तिखट घरचं जी लाल मिरची पावडर असते किंवा काश्मीरी रेड चिली पावडर म्हणतो आपण, किंवा बेडगी मिरची पावडर. बेडगी मिरची पावडर जर टाकली तर त्यांनी तरी खूप छान येते. पण जे काही मसाले तुम्ही घरी टाकता ते मसाले टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर इथं मी टाकलेलं आहे दही. तर दही मी अर्धे वाटी घेतलं होतं, मिक्सरला फिरवून घेतलंय. आणि जर मिक्सरला नसेल फिरवून घ्यायचं तर छान असं मिक्स करा, गुठळ्या नाहीत पाहिजे त्याच्या. आता ह्याला छान आपण मिक्स करूयात. आणि दह्यामध्ये मी अजून काय केलं होतं की काजू वगैरे पण तुम्ही ॲड करू शकता दह्यामध्ये, म्हणजे अजून थिकपणा जास्त येतो ग्रेव्हीला, कारण आपण प्रत्येक भाजीत जास्त करून शेंगदाण्याचा वापर करतो. मग ह्याला मी इथं शेंगदाण्याचा वापर केलेला नाही, म्हणून काय करायचं की काजू टाकायचे थोडेसे किंवा काजूची पेस्ट बनवून नाही का त्याच्यामध्ये टाकायची, म्हणजे छान थिकनेसपणा येतो. आता इथं बघा ग्रेव्ही आपली छान तयार झालेली. आता हे बटाटे याच्यामध्ये सोडूयात आणि ह्याला अजून पाच मिनिटं आपण ठेवूयात. तर तुम्ही बटाट्याची भाजी अशी कधी बनवली आहे का? का डायरेक्ट मी जसं सांगितलं छोट्या साईजचे बटाटे फ्राय करून मग तळले, ते पण मला कमेंट करून सांगा. आणि ही भाजी कशी वाटली मला नक्कीच सांगा. तर चपातीबरोबर किंवा वेगळं काहीतरी असे आपण दही वगैरे घालून जास्त करून भाजी बनवत नाही, म्हणजे जे आपल्या गावाकडचे असो किंवा शहरात पण कोणीही असो अशा भाज्या जास्त करून बनवत नाही, पण कधीतरी चवीला वेगळी टेस्ट येण्यासाठी ही भाजी तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करू शकता बाहेर खाण्यापेक्षा. आता ह्याच्यावरती छान आपण कोथिंबीर टाकूयात, भाताबरोबर खावा किंवा चपातीबरोबर मस्त लागते. आणि पराठा जर बनवला अजून तर अजून अप्रतिम लागते. तर ही भाजी नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ माझे खरंच तुम्हाला आवडतात का कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी पाहता त्याच्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि खूप सारे छान छान कमेंट्स येतात, त्याबद्दल तर मनापासून धन्यवाद. खूप छान वाटतं तुमचं एक कमेंट असतं ते वाचून. मग अशाच व्हिडिओ पाहत राहा, रेसिपी पाहत राहा. तुम्हाला कुठली रेसिपी पाहिजे ते पण कमेंट करा आणि परत भेटूयात अशा मस्त आणि छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त बनवा आणि मस्त खा.